श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, मार्गशीर्ष गुरुवार जवळच आलेले आहेत, कारण बऱ्याच माझ्या भगिनी मार्गशीर्ष गुरुवारचं म्हणजे महालक्ष्मीचं व्रत करतात. तर बऱ्याचशा भगिनी श्री स्वामी समर्थ महाराजांचे सुद्धा अकरा गुरुवारचं व्रत, एकवीस गुरुवारचं व्रत करत असतील. तर अशा माझ्या भगिनींना प्रश्न पडतो की आता आपण म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत वाचून आपण आपलं गुरुवारचं व्रत पूर्ण करावं का मग मार्गशीर्ष महिन्यातल्या महालक्ष्मीचं गुरुवारचं व्रत करावं, तर कुठलं व्रत आपण करायला हवं किंवा कोणतं सोडायला हवं असा संभ्रम त्यांच्या मनात निर्माण होतो. तर बऱ्याचशा भगिनी एकाच गुरुवारमध्ये दोन्ही सुद्धा व्रत करून घेतात, म्हणजे दोन्हीही सेवा करतात आणि काउंट करताना दोन्हीही व्रत झाले असं एक मानसिक समाधान मिळवतात. तर काही जणांच्या मनामध्ये म्हणजे शंकेची पाल चुकचुकते आणि तिला वाटतं की मग आता आपण कुठल्या कुठलं व्रत केलेलं आहे, गुरुवारचं व्रत आपण तर पूजा मांडणी दोन्हीची केली किंवा आपण दोन्हीही व्रताच्या सेवा केलेल्या आहेत, तर मग आता आपण व्रत कुठलं धरायचं. तर मग अशा वेळेस म्हणजे त्यांच्या शंकांचं निरसन व्हावं म्हणून मी हा व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे. तर भगिनींनो, तुम्ही स्वामींचे अकरा गुरुवारचं व्रत करत असाल आणि या आता तुमचा मधलाच कुठला तरी गुरुवार असेल किंवा एखाद्या वेळेस असं पण होतं की मार्गशीर्ष महिन्यातल्या कुठल्या तरी एखाद्या गुरुवारी तुमचं अकरा गुरुवार पूर्ण झालेले असतील की उद्यापन असेल, तर अशा वेळेस काय करायचं. तर महिलांनो, मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या सेवेसाठी खूप महत्त्वाचा असा महिना आहे. जसं श्रावण महिन्याला अनन्यसाधारण सेवेसाठी महत्त्व असतं, त्याच पद्धतीनं मार्गशीर्ष महिन्याला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण या महिन्यामध्ये आपल्याला षडरात्र उत्सव चंपाषष्ठीपर्यंत आपल्याला कुलदेवाची सेवा करावयाची असते. त्यानंतर आहे मार्गशीर्ष महिन्यातल्या महालक्ष्मीचं गुरुवारचं व्रत, त्यानंतर आहे दत्त जयंती, कारण दत्त सेवेकऱ्यांसाठी दत्त जयंती म्हणजे दिवाळीपेक्षा काही कमी नाही. त्यामुळं आपल्याला अनेक सेवा या महिन्यामध्ये करावयाच्या आहेत. त्यासोबतच जसं आपण श्रावणामध्ये सत्यनारायण करतो, पाच, अकरा किंवा एकवीस ज्या पद्धतीने आपण किंवा एकतरी श्रावणामध्ये ज्या पद्धतीनं एकतरी सत्यनारायण करतो त्याच पद्धतीनं मार्गशीर्ष महिन्यामध्ये सुद्धा आपल्याला सत्यनारायण करायचे असतात. त्यामुळं हा पूर्ण महिना म्हणजे खूप महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात आपल्याला सेवा करावयाच्या असतात, त्यामुळं आपल्या पुण्याचं बॅलन्स आपल्याला या महिन्यात खूप सारं वाढून घेता येतं. त्यामुळे आपल्याला सेवा करणं म्हणजे खूप महत्त्वाचं ठरतं. तर ह्या सेवा करताना मग बऱ्याचशा भगिनींच्या मनामध्ये असंख्य असे प्रश्न निर्माण झालेले असतात. मग आता मी अकरा गुरुवारचं व्रत धरू का श्री महालक्ष्मीचं गुरुवारचं व्रत धरू का माझं अकरा गुरुवार संपले म्हणून मी त्या एखाद्या गुरुवारी त्याचं उद्यापन करून घेऊ. तर म्हणजे संभ्रमित न होता किंवा कुठल्याही मनात शंका न आणता मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला माता लक्ष्मीचंच व्रत करावयाचं आहे. हं, भलं तुम्ही गुरुवारी तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पठण करा, जे तुमचं अकरा गुरुवारचं नियमाचं म्हणजे व्रत आहे ते व्रत तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी, आता तुमच्या नियोजनानुसार तुम्ही एक व्रत सकाळी करा आणि एक व्रत संध्याकाळी करा, परंतु काउंट करताना आपल्याला दिवस म्हणजे एकच व्रत काउंट करायचंय, कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये फक्त यावर्षी चारच गुरुवार आलेले आहेत आणि मार्गशीर्ष महिना माता लक्ष्मीच्या भगवान विष्णूच्या सेवेसाठी म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळं अकरा गुरुवार आपल्याला नंतर कधी पण करता येतात किंवा मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर अकरा गुरुवारचं व्रत तुम्हाला काउंट करता येतं. म्हणजे ज्या भगिनींचं किंवा ज्या बंधूचे माझे अकरा गुरुवारचं व्रत चालू आहे तर अशांनी म्हणजे गुरुवारचं व्रत थोडंसं थांबवावं. थोडंसं थांबवावं म्हणजे आपल्याला सेवा सगळ्या करायच्यात, उपवास तर आपण ऑलरेडी करतोच, महालक्ष्मीचा असो किंवा सेवेचा असो आपण गुरुवारी तर उपवास करतोच, परंतु तो आपल्याला गुरुवारची जरी सेवा केलेल्या असल्या किंवा आपण गुरुवारचं व्रत जरी केलेलं असलं तरी सुद्धा ते गुरुवारचं व्रत आपल्याला काउंट करायचं नाही, म्हणजे मोजण्यात आपल्या धरायचं नाही. भले तुमचे पाच गुरुवार झालेत आणि मार्गशीर्ष महिन्यातले चार गुरुवार असे एकूण तुमचे नऊ गुरुवार झाले असं तुम्हाला म्हणता येणार नाही. तुम्ही व्रत करायचंय परंतु ते काउंट करायचं नाही, फक्त सेवा आपल्याला सेवेत खंड पडू द्यायचा नाही म्हणून सेवा करायच्यात. कारण मार्गशीर्ष गुरुवार चारच आहेत तर ह्या चार गुरुवारमध्ये आपल्याला महालक्ष्मीची सेवा करावायची आहे, त्यामुळे तुम्ही महालक्ष्मीचंच व्रत करायचं आहे. पण महालक्ष्मीचं व्रत करतो म्हणून आपल्याला अकरा गुरुवारच्या सेवा खंडित करायच्या नाहीत, ह्या गोष्टीची मात्र आवर्जून काळजी घ्यायची आहे. आणि वेळात वेळ काढून दोन्ही एक टाइम सकाळी कुठली सेवा किंवा संध्याकाळी कुठली सेवा हे तुमच्या नियोजनानुसार तुम्ही ठरवा आणि दोन्ही सेवा दोन्ही व्रत गुरुवारी करा. हे ग पण महालक्ष्मीचेच म्हणजे चार गुरुवार आपल्याला गृहीत धरायचे आहेत. आणि जर तुमची इच्छा असेल की नाही मला अकरा गुरुवारमध्ये माझ्या खंड पडायला नको असं जर वाटत असेल तर अशा वेळेस तुम्ही मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार न गृहीत धरता तुम्ही अकरा गुरुवारच कंटिन्यू करून घ्या. जर तुमचं उद्यापन आलं तर तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये उद्यापन पण करून घेऊ शकता, परंतु तुम्हाला महालक्ष्मीचं व्रत तुम्हाला करता येणार नाही. आणि तुमच्या मनात जर असं शंका असेल की नाही मला महालक्ष्मीचं पण व्रत करायचंय तर तुमचे अकरा गुरुवार कंटिन्यू करून घ्या आणि त्यानंतर कुठल्याही मराठी महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून तुम्ही त्या महिन्यामध्ये जेवढे गुरुवार येतात तेवढे महालक्ष्मीचं व्रत तुम्ही केलं तरीही चालतं. फक्त म्हणजे आपण गुरुवार पकडताना जानेवारी फेब्रुवारी हे इंग्रजी महिने न पकडता आपल्याला म्हणजे मराठी महिने जसं की आता कार्तिक मार्गशीर्ष ह्या मराठी महिन्यातल्या कुठल्या पण मराठी महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून ते मराठी महिन्याच्या शेवटच्या गुरुवारपर्यंत तुम्ही ते महालक्ष्मीचं व्रत करू शकता. आणि पण शक्यतोपर्यंत मार्गशीर्ष महिन्यामध्येच महालक्ष्मीचं व्रत करावं. निश्चितच तुमचे अकरा गुरुवार होण्यासाठी तुम्हाला वेळ लागेल, परंतु अकरा गुरुवार तुमचे सलग नंतर पुढे होणारच आहेत, तुम्ही सेवा करणारच आहोत, कारण सेवेत खंड पडू द्यायचा नाही, त्यामुळे त्या पण सेवा होतात. आणि एक चार जर तुमचे गुरुवार एक्स्ट्रा तुम्ही सेवा केल्यात तर महाराज काही तुम्हाला शिव्या श्राप देणार नाहीत, महाराज रागवणार नाहीत, तर महाराज देतील तर तुम्हाला भरभरून आनंद, सुख, समाधान देतील, यातही तीळ मात्र शंका नाही. त्यामुळं मार्गशीर्ष महिन्यातल्या ह्या चार गुरुवारी आवर्जून तुम्ही महालक्ष्मीचंच व्रत करायचंय. महालक्ष्मीची मार्गशीर्ष महिन्यात जेव्हा सेवा करतो तर माता लक्ष्मी आपल्यावरती नित्य प्रसन्न राहते, आपल्या घरामध्ये आनंद, सुख, आरोग्य या सगळ्या गोष्टी देते. कारण मार्गशीर्ष महिन्याचं व्रत का करतात? अनेक समस्यांवरती आपल्याला रामबाण विलाज मिळावा यासाठी आपल्याला हे व्रत करायचंय. तर अनेक समस्या कोणत्या? तर आपल्या सांसारिक समस्या, तुम्हाला नोकरीची समस्या असेल, तुम्हाला संतानप्राप्तीची समस्या असेल, तुम्हाला घराची समस्या असेल, तुमचं नवरा बायको वादविवाद असतील, तुमच्या कुटुंबामध्ये वादविवाद असतील, तर अशा अनेक किंवा तुम्हाला संतती संततीच्या आरोग्याबाबतीत काही अडचणी असतील, तर अशा कुठल्याही अडचणीसाठी आपल्याला हे व्रत करायचंय. आपल्याला आर्थिक सुबत्ता यावी, पैसा यावा यासाठीच हे व्रत नाही, तर अनेक समस्यांवरती हे आपण सेवा करत असतो. त्यामुळं म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातल्या या लक्ष्मीच्या सेवेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर जर तुम्हाला गुरुवारचं व्रत किंवा म्हणजे स्वामींचं गुरुवारचं व्रत किंवा महालक्ष्मीचं गुरुवारचं व्रत ह्या दोन्हीही सेवा होत नाहीत तर अशांनी काय करायचं या महिन्यामध्ये? तर अशांनी भलं तुम्हाला व्रतवैकल्य होत नाहीत, तुम्हाला पारायण पाठ करणं होत नाही, तुम्हाला सेवा होत नाहीत, तुम्हाला नामस्मरण होत नाही, तर अशा लोकांनी या महिन्यामध्ये निदान आपलं म्हणजे वातावरण, आपल्या घरातलं वातावरण शुद्ध ठेवावं, आपले विचार सात्विक ठेवावेत किंवा आपण काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्यामधून आपल्याला आनंद पण मिळतो आणि त्यासोबतच आपल्या घरामध्ये हसतं खेळतं वातावरण राहतं, एक सकारात्मकता आपल्या घरात नांदते. कारण ज्या घरात सकारात्मकता पाहायला भेटते त्या घरामध्ये म्हणजे अपयश टिकत नाही किंवा नकारात्मकता टिकत नाही. तर आपल्या घरामध्ये म्हणजे सकारात्मक वातावरण असल्यामुळं अनेक असं आपण हाती घेतलेल्या सगळ्या कार्याला यशसिद्धी प्राप्त होते. त्यामुळे आपल्याला काही छोटी मोठी कामं दररोज म्हणजे महिनाभर करायचेत, भलं काही जण वर्षभर म्हणजे हे काही कामं करतात, परंतु काही जण काहीच करत नाहीत. तर तुम्हाला काही गोष्टी सांगते तर त्या तुम्ही आवर्जून कराव्यात. तर सगळ्यात पहिल्यांदा मार्गशीर्ष महिना पूर्ण तुम्हाला व्रतवैकल्य होत नाही, तर अशा वेळेस फक्त साधे सोपे नियम पाळून आपल्याला घरात वातावरण शांत ठेवायचे. घरातल्या स्त्रीला तिचा अपमान होईल किंवा तिला दुःख वाटेल असं कुठल्याही गोष्टी बोलायच्या नाहीत. कारण कुठलीही घरातली स्त्री, मग ती कुमारिका असो किंवा तुमची पत्नी असो, बहीण असो, आई असो, कुणीही असो, म्हणजे स्त्रीचं स्वरूप हे म्हणजे माता लक्ष्मीचं स्वरूप म्हणलं जातं. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मीचं हजार पटीने तिचं तत्व जागृत झालेलं असतं. त्यामुळे आपल्याला म्हणजे स्त्रीचा अपमान होईल अशा गोष्टी किंवा स्त्री दुखावेल अशा गोष्टी आपल्याला करायच्या नाहीत. हे नियम काटेकोरपणाने पाळायचा आहे. कारण आपण एका स्त्री शक्तीची आराधना करतो लक्ष्मी प्राप्तीसाठी, तर आपण घरातल्या स्त्रीला दुखवून चालणार नाही. त्यामुळे ह्या गोष्टीची काळजी घ्यायची. त्यासोबतच आपल्याला पूर्ण महिनाभर मांसाहार वर्ज्य करायचा आहे. भले आपल्याला सेवा नाही जमत तर ठीक आहे, परंतु मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. कारण मांसाहार ही एक जीवहत्या आहे.
धार्मिक कृत्य कुठलंही करत नाही, तर कमीत कमी आपण कुणाला मारण्याचं पाप तरी आपल्या हातून घडू नये. कारण जेवढा विकणारा पापी असतो त्याच पद्धतीनं खाणारा सुद्धा तेवढाच पापी असतो. त्यामुळं मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे, कारण हा सेवेचा महिना आहे. या से महिन्यामध्ये भरपूर आपल्याला सेवा करायची आहे. या महिन्यामध्ये दत्त महाराजांचं हजार पटीने तत्व जागृत झालेलं असतं. सहा दिवस आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये आपले कुलदैवत सुद्धा सहा दिवस आपल्या घरामध्ये वावरतात. त्यामुळे हा महिना सगळा सेवेचा आहे. तर निश्चितच आपल्या हातून हे पाप होऊ नये, यामुळे कडकडीत सगळ्यांनीच मांसाहार वर्ज्य करायचा आहे. असं नाही की व्रतवैकल्य करणाऱ्या स्त्रियांनी किंवा व्रतवैकल्य करणाऱ्या पुरुषांनीच मांसाहार वर्ज्य करायचा आहे, बाकी घरात इतरांनी खाल्लं तर चालतं, असं शक्यतोपर्यंत करू नका. पूर्ण घरामध्ये कडकडीत व मांसाहार वर्ज्य करा. माता लक्ष्मी आपल्या घरात यावी, माता लक्ष्मीने आपल्या संसारावरती संसारामध्ये आनंद द्यावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर निश्चितच जीवहत्या हे सगळ्यात मोठं पाप आहे, तर त्यापासून तुम्ही दूर राहा. तर निश्चित माता लक्ष्मी तुमच्यावरती खुश होईल आणि नित्य तुमच्या घरामध्ये ग म्हणजे वासासाठी राहील, यातही काही शंका नाही. त्यामुळं हा नियम कडकडीत पाळायचा आहे. त्यानंतर आहे आपल्याला दररोज सकाळी काही भगिनी माझ्या गुरुवारी म्हणजे काही दिवसांचं औचित्य साधून हळदीचं लेपन आपल्या दारावरती करतात, उंबरवठ्यावरती करत असतात. परंतु म्हणजे आपल्याला इतर सेवा घडत नाहीत, तर अशा वेळेस त्या महिलांनी दररोज सकाळी आपल्या उंबरवठ्यावरती हळदीचं लेपन करावं. कमीत कमी गुरुवारी तरी आवर्जून करावं. ज्या कधीच करत नाहीत त्यांनी कमीत कमी गुरुवारी करावं आणि ज्या गुरुवारी किंवा औचित्य साधून करतात तर त्यांनी महिनाभर केलं तरी काही हरकत नाही, परंतु गुरुवारी मात्र आवर्जून हळदीचं लेपन उंबरवठ्यावरती करावं, हळद उंबरवठ्याचं पूजन करावं. कारण प्रवेशद्वार हे माता लक्ष्मी येण्याचं ठिकाण आहे आणि ती जागा जर स्वच्छ असेल तर निश्चितच माता लक्ष्मी आनंदाने आपल्या घरात प्रवेश करते. कारण असं म्हणतात की घराची कळा अंगण सांगते, म्हणजे पूर्वीचे लोक म्हणायचेच तसं, तर त्यात काहीच वावगं असं नाही. कारण बाहेर स्वच्छता पाहिली तर निश्चितच माता लक्ष्मी आनंदाने घरात प्रवेश करते. कारण ज्या घरामध्ये अलक्ष्मी आहे तिथं माता लक्ष्मी कधीच विराजत नाही. तर हे अलक्ष्मी काढण्याचं काम आपल्याला आपल्या दाराच्या उंबरवठ्यापासून, प्रवेशद्वारापासून करायचं आहे. कारण या महिन्यामध्ये आपल्याला माता लक्ष्मीची, भगवान विष्णूची सेवा करायची आहे. त्यासोबतच घरामध्ये तुम्हाला गुरुवारी तुम्हाला नियम पाळायचा आहे. जसं मांसाहार आपल्याला वर्ज्य करायचा आहे त्याच पद्धतीनं दर गुरुवारी स्त्रियांनी डोक्यावरून स्नान करायचं नाही किंवा घरामध्ये फरशी लादी पुसून घ्यायची नाही, हे नियम आपल्याला पाळायचे आहेत. कारण लादी पुसून घेतल्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये दुःख, अनारोग्य घरामध्ये येतं असं म्हणतात. त्यामुळे आपल्याला मी तुम्हाला म्हणजे का गुरुवारी डोक्यावरून स्त्रियांनी स्नान करू नये, का लादी पुसू नये या माहितीची स्टोरी मी तुम्हाला सांगितलेलीच आहे, तर आवर्जून तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या.
त्यामुळे आपल्याला आवर्जून हा कडकडीत नियम पाळायचा आहे. बाकीचे व्रतवैकल्य आपल्याला घडत नाहीत तर मग सेवा म्हणून आपण काय करायचंय, तर काहीच नाही. तुम्ही काम करताय तर तुम्ही काम करताना किंवा घरामध्ये जेव्हा तुमचा फावला वेळ असेल तर अशा वेळेस तुम्ही यूट्यूबवरती विष्णू सहस्त्र नामावली नामावली श्रवण करा, तुम्ही महालक्ष्मी अष्टकम श्रवण करा की जेवढ्या महालक्ष्मीच्या सेवा आहेत, जेव्हा जेवढ्या भगवान विष्णूच्या सेवा आहेत त्या श्रवण केल्या तरीही चालतं. म्हणजे स्तोत्रमंत्र जेव्हा घरामध्ये श्रवण केले जातात किंवा घरात आपण लावून ठेवतो तर त्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह वेब्स येत असतात, पॉझिटिव्ह वातावरण आपल्या घरातलं बनतं. तर निश्चितच आपल्या घरातली जी नकारात्मकता आहे ती त्या स्तोत्र मंत्राच्या पठणानं ती बाहेर निघून जाते आणि आपल्या घरामध्ये एक सकारात्मक वातावरण तयार होतं. डोक्यामध्ये जे विचारांचं थैमान असतं तर ते थैमान थांबण्यासाठी सुद्धा ह्या स्तोत्र मंत्राने आपल्याला मदत होते. विचारांपासून जेव्हा आपण दूर जातो तर त्यावेळेस त्या स्तोत्रांचा मंत्राचा जप आपल्याकडून घडला जातो. म्हणजे आपण बसून सेवा नाही तर आपण ऐकून सेवा केल्या तरी सुद्धा एक म्हणजे वैचारिक दृष्टिकोनाने एक मानसिक दृष्टिकोनातून जेव्हा आपण विचार करतो तर आपल्याला एक मानसिक आरोग्य मिळायला सुद्धा मदत होते. कारण सतत टेन्शन, सतत काहीतरी विचार, ह्यांनी मला असं म्हणलं, त्यांनी मला असं म्हणलं किंवा ह्यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, असा सतत डोक्यामध्ये विचार करण्यापेक्षा जर स्तोत्रमंत्रांचं श्रवण केलं तर निश्चितच या विचारापासून आपण लांब जातो. परिणामी आपलं आरोग्य सुद्धा चांगलं राहतं. म्हणजे एकतर आपल्याकडे श्रवण करून त्या सेवा घडल्या जातात आणि आपल्याला आरोग्य सुद्धा राहतं. म्हणजे एक थोड्या वेळ का कालावधी का होईना ते स्तोत्रमंत्र जोपर्यंत आहे तेवढ्या वेळ का होईना आपलं डोकं म्हणजे एक एका त्या मंत्रामध्ये थोडक्यात गुंतलेलं असतं. कारण असं म्हणतात की रिकामं डोकं शैतानाचं घर असं म्हणतात. तर आपण काम करताना सुद्धा असंख्य असे विचार आपल्या डोक्यामध्ये मनामध्ये चालतात. तर ह्या स्तोत्राच्या श्रवणाने हे विचारापासून आपण लांब जातो, म्हणून घरामध्ये चिडचिड सुद्धा कमी होते. आणि ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला असं कुठलंच काम करायचं नाही किंवा कुठलंच वक्तव्य असं करायचं नाही जेणेकरून आपल्या घरामध्ये वादविवाद होतील. कारण माता लक्ष्मीला घरात राहावं वाटावं, कारण कुठलेही पाहुणे जरी आले तरी आपल्या घरात जर वातावरण चांगलं असेल, आनंददायी असेल तर त्यांना राहावंसं वाटतं, थांबावंसं वाटतं. त्याच पद्धतीनं जर आपल्या घरामध्ये सारखी चिडचिड, भांडण, वादविवाद होत असतील किंवा अस्वच्छता राहत असेल तर अशा घरामध्ये म्हणजे पाहुण्यांनाच काय तर माता लक्ष्मीला सुद्धा निश्चित राहावं वाटणार नाही. त्यामुळं आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. हे साधे सोपे म्हणजे व्रतवैकल्य केले पाहिजेतच असं काही नाही. जर तुमची मानसिकता व्रतवैकल्याकडे नसेल तर अशा वेळेस हे साधे सोपे नियम तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये पाळले तरी सुद्धा माता लक्ष्मी भगवान विष्णूंची नित्य तुमच्यावरती कृपा आशीर्वाद राहतील. दिलेली माहिती साधी सोपीच आहे, परंतु मला ती तुमच्याशी शेअर करायची होती. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.